नमस्कार मित्रांनो, khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळे चा बकरी बाजार दाखवतोय. तर धुळेचा बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून गावरान जातीचे जे शेळे वगैरे ते जास्त पाहायला भेटतील इथं बाजारामध्ये. हे गावरान आहे का? हे बच्चेवाली का?
बच्चे वाली का 7,000.
हे बच्चेवाली का? किती बच्चे तिला?
दोन
दोन बच्चे, 7,000 आहे का?
जे बच्चे.
हे बच्चे आहे का तिचे?
पण विषय असा आहे, मी फक्त बच्चे देईल, बकरी देणार नाही, कारण की बकरी लंगडी बकरी आहे.
लंगडी बकरी आहे का? बरोबर बरोबर.
हा, फक्त बच्चे देईल मी, बकरी नाही देणार, कारण की कोणाला फसायला चालत नाही आपल्याला.
हां बरोबर. मग बच्च्यांची काय किंमत आहे?
बच्चांची का 4,000
4,000 रुपये किंमत आहे का? तर मित्रांनो बच्च्यांची 4,000 रुपये किंमत आहे.
आणि बकरी नाही देणार.
बकरी ती लंगडीमुळे कोणी घेऊ नका मित्रांनो. बरोबर. आणि
तिचे का तिचे पण दोन बच्चे 7,000 सांगितले तिचे पण.
हां असं आहे का? तिला पण दोन बच्चे 7,000 सांगितले का?
आधी लंगडी वगैरे माहिती.
नाही नाही बरोबर आहे, चांगली ती.
हा, चांगली.
बरोबर. चालेल.
नाव पवन पवन ज्ञानेश्वर चौधरी.
तुमचं नाव काय? नंबर सांगा तुमचा.
95 45 16 63 81.
81.
पारोळा.
राहणार पारोळ्याचे का? तर मित्रांनो त्यांचा व्यापार वगैरे जर कोणाला शेळ्या वगैरे घ्यायचे असतील तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका.
आणि भाऊ जे आपले त्यांच्या पण नाव देत जगदीश शांताराम चौधरी.
आप भाऊ ते का आपले? बरं, काय नाव तुमचं? नंबर सांगा तुमचा पण.
नंबर द्या ना मग.
असं आहे का? काय वांधा नाही, चालेल. बरोबर का भाऊ? का काय भाव आहे बोकडचे? बोकड आहे ना?
हा नाही, 1,250 रुपये.
काय भाव आहे? 6,000 प्रमाणे. 15,000 आहे का? तर मित्रांनो जोडचे पण 15,000 रुपये सांगताय. क्या कीमत है भैया बोकड़ की? कितनी है कीमत है? 7,000 है क्या?
काय किंमत आहे काका बकरीची? किंमत किती म्हटलं?
9,000.
गाभण आहे का?
हाँ, गाभन.
गाभण आहे का? तर मित्रांनो, गाभण बकरी 9,000 रुपये सांगायला किंमत आहे. शेळी बाजारमध्ये कसं असतं मित्रांनो, 2-3 हजार रुपये जास्त वाढून किमती वगैरे सांगितल्या जातात.
अरे, कुर्बानी में नहीं बिकेगा 28 का.
पाट है क्या भाई? क्या कीमत है भाई इसकी?
इसकी 6,000.
6,000. और ये बोकड की?
इसकी 7.
7,000 आहे. तर मित्रांनो, बघू शकता, मागच्या बाजाराला आपण लेट झालो होतो, तर त्यासाठी आजचा बाजार आम्ही थोडं लवकर आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बाजार जबरदस्त बाजार भरलेला आहे, फुल गर्दी बाजारमध्ये. तर इथं कसं आहे मित्रांनो, इथं जे जे बोकड वगैरे, पाट वगैरे, जे शेळ्या वगैरे मित्रांनो, इथं बाजारामध्ये विकल्या जातात. त्यामुळे आपण काही त्यांचा नंबर वगैरे घेत नाही.
2-4 दिन में देंगे.
तर मी तुम्हाला पूर्ण बाजारातील फक्त शेळ्यांचे भाव दाखवणार आहे, पाट वगैरेचे भाव विचारणार आहे मित्रांनो, पाटांचे, बोकडचे, जे मोठल्या ज्या गाभण बच्चावाल्या शेळ्या आहे मित्रांनो, त्यांच्यामध्ये तुम्हाला किमती वगैरे दाखवणार आहे.
बच्चे निकालले म्हणजे
खाली आहे क्या भाई? खाली है क्या?
हाँ, खाली.
क्या भाव से?
8,500.
8,500 आहे. तर मित्रांनो, खाली शेळी आहेत त्या 8,500च्या भावाने. तर तुम्हाला अगोदरच बोललो, तर शेळी बाजारामध्ये 2-3 हजार रुपये वाढून किमती वगैरे सांगतात.
17 किलो.
क्या कीमत है भाई इसकी?
19 बोले हो.
19,000 है क्या? कौन सी नस्ल है ये? मालूम नहीं क्या? मालूम नहीं. और एक बार करो. तर मित्रांनो, त्याची 19,000 रुपये सांगायला किंमत आहे.
क्या कीमत है पाट की?
दोनों पाटा है लेना दादा.
क्या कीमत क्या है?
इसके दोनों के एक.
एक के कितने की?
इसके 3.5.
3500 है.
इधर लो इसको.
कितने महीने के भाई? 3 महीने, 3-4 महीने हुए.
3-4 महीने हो गए दादा.
भैया, क्या भाव से?
ये सब 2-2 हजार के भाव से.
2-2 हजार के भाव से. पाटा आहे के? पाटा आहे का सर? तर मित्रांनो, सर्व त्या पाटा वगैरे 2-2 हजारच्या भावाने. तर मित्रांनो, तुम्हाला काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लहान पाट्यांचे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
15-1500 मागणार.
पाटात काय सर्व?
हा, सगळे पाट आहे.
पाटा आहे का? काय भाव मागताय?
1500 प्रमाणे मागताय.
आपल्याला कितीपर्यंत द्यायचे मग?
16 सांगतोय, 1500 प्रमाणे देऊन देऊ मग.
असं आहे का? कुठले आहे तुम्ही?
शिरपूर उठावत.
नंबर आहे का तुमचा मग?
नाही नंबर.
नाही, व्यापार आहे ना मग आपला.
हा.
जर कोणाला खरेदी करायचं तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता का मग?
हा, मग
नंबर सांगा बरं असेल तर.
तो भाऊ मग.
हा, असं आहे. पाट नाही का तुमचा? काय हरकत नाही. तर मित्रांनो, 1500च्या भावाने मागताय. कुठल्या जातीचे आहे त्या?
काठोडी.
काटेवाडी का त्या?
हा.
बरोबर. तर मित्रांनो, काटेवाडी जातीचे ज्या बच्चे वगैरे आहे, सर्व पाटा आहे. 1500च्या भावाने मागते ना, 1600-1700 अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शेळ्यांची किंमत वगैरे सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला जर लाईक पण करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला पण थोडी बाजार फिरायला काहीतरी खर्च लागतो, मेहनत लागते एवढं उन्हात अनात फिरण्यासाठी मित्रांनो.